नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ajit Kumar Shingarputle आपल्या भूगोलच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं मृदा म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण वने, महाराष्ट्रातील वने कोणती आहेत त्याविषयी आजच्या तासामध्ये माहिती घेणार आहोत. तर बघा, जे मुख्य पॉईंट आहेत ते अभ्यास करणार आहोत. बघा, थोडक्यामध्ये अभ्यास करणार आहोत, ते तुम्हाला नोट्समध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, महाराष्ट्रातील वनाचे व अरण्याचे प्रमुख प्रकार. पहिला पॉईंट आहे महाराष्ट्रातील वनाचे व अरण्याचे प्रकार. पहिला आहे उष्णकटिबंधीय सदाहरित, उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य. दुसरा आहे उष्णकटिबंधीय निम सदाहरित वने अरण्य, निम्न उष्णकटिबंधीय निम सदाहरित, निम सदाहरित अरण्य. तिसरा आहे उप उष्णकटिबंधीय सदाहरित सदाहरित अरण्य. त्यानंतर चौथा आहे उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी, उष्णकटिबंधीय आर्द्र आर्द्र पानझडी अरण्य. त्यानंतरचा पाचवा पॉईंट आहे उष्णकटिबंधीय उष्णकटिबंधीय वृक्ष पानझडी वृक्ष पानझडी अरण्य. आणि शेवटचा आहे, सहावा आहे उष्णकटिबंधीय काटेरी अरण्य. उष्णकटिबंधीय काटेरी अरण्य. एक मिनिट. तर बघा, आपलं मुख्य पॉईंट झालेला आहे बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य, उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्य, उप उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी अरण्य. त्यानंतर बघा, उष्णकटिबंधीय वृक्ष पानझडी अरण्य आणि उष्णकटिबंधीय काटेरी अरण्य. तर सुरुवातीला आपण उष्णकटिबंधीय सदाहरित वने अरण्य म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. तर बघा, प्रदेश महाराष्ट्रात कोकण हे भागात सह्याद्रीच्या पायथ्यालगत सिंधुदुर्ग जिल्हा सावंतवाडी परिसरात ही सदाहरित अरण्य पाहायला मिळतात. वार्षिक पर्जन्य सुमारे 200 सेमी किंवा त्यापेक्षा जास्त असणाऱ्या प्रदेशात जांभ्या मृदेच्या उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य पाहायला मिळतात. त्यानंतर वृक्षाचे स्वरूप बघा, तर प्रदेशातील भरपूर पाऊस, आर्द्रतेचे जास्त प्रमाण, जमिनीमध्ये ह्युमसचे मुबलक प्रमाण असल्याने घनदाट उष्ण वनस्पतीचे आच्छादन पाहायला मिळते. वृक्षांची उंची 45 ते 60 दरम्यान असते.
घनदाट अरण्यामध्ये कमी उंचीच्या वनस्पतीची देखील वाढ होते. वृक्षांचे प्रकार बघा. सदाहरित अरण्यामध्ये नागचंपा, पांढरा सिडार, फणस, कावशी, जांभूळ वगैरे वृक्ष आढळतात. त्या घनदाट अरण्यात अधूनमधून बांबू व आणि कळप याचे विविध प्रकार आहेत. आर्थिक महत्त्व. सदाहरित अरण्यात असलेल्या वनस्पतीचा आर्थिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात उपयोग होतो. त्याचे कारण या वनस्पतीपासून तयार होणारे लाकूड हे अतिशय कठीण असल्याने ते टिंबर म्हणून वापरण्यास योग्य असत नाही. तरीही तेथील वृक्षाची तोड बऱ्याच प्रमाणात झालेली आहे. वृक्षाचे वनसंवर्धन होणे अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यांच्या सहाय्याने मृद संधारण होते आणि भूमिगत पाण्याची पातळी वाढते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मूळ वनस्पती तोडल्यानंतर त्या ठिकाणी त्याच प्रकारच्या वनस्पतीची काय होते, निर्मिती होत नाही आणि क्रमपतीच्या वनस्पती येऊ लागतात. तर बघा, वन्यामध्ये बघा उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य याच्यामध्ये भाग पाहिला आहे. यानंतर दुसरा आहे उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्य. तर प्रदेश बघा, वार्षिक पर्जन्य 200 सेमी पेक्षा कमी असणाऱ्या प्रदेशात निम सदाहरित अरण्य आढळतात. सदाहरित अरण्य आणि पानझडीच्या अरण्य यांच्या संक्रमण अवस्थेत ही अरण्य आहेत. पश्चिम किनारपट्टीवर कोकणामध्ये त्यांचा एक सलग पट्टा पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे सह्याद्री पर्वताच्या पश्चिम भागात घाटमाथ्यावरही काही वनस्पती आपल्याला आढळताना दिसून येतात. विशेषतः आंबोली, लोणावळा, इगतपुरी या परिसरात निमसदाहरित अरण्य आहेत. त्या वृक्षाचे स्वरूप बघा. उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्यात आढळणारे वृक्ष सदाहरित अरण्यापेक्षा कमी उंचीचे असतात. या अरण्यातील वृक्षाचे पाने गळण्याचा हंगाम वेगवेगळा असतो. त्यामुळे काय झालं तर वर्षभरात सर्वसाधारणपणे स्वरूपात हिरवीगार वनश्री पाहायला मिळतात. अधूनमधून काही वनझडे वृक्षही असतात. वृक्षांचे प्रकार बघा. निमसदाहरित अरण्यात किंडल, रानफणस, नाना, कदम, सीसम, बिबळा वगैरे वृक्ष आढळतात. बांबूचे वने ही वने कमी प्रमाणात आढळतात. निमसदाहरित अरण्यातील वृक्षांचा आर्थिकदृष्ट्या बराच उपयोग होतो. विशेषतः ऐन, नाना, बाभळी हे वृक्ष अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर तिसरा आहे उपउष्ण कटिबंधीय सदाहरित अरण्य. उपउष्ण कटिबंधीय सदाहरित अरण्य.
तर सह्याद्री पर्वतावर 250 सेमीपेक्षा जास्त पाऊस असणाऱ्या प्रदेशात ही अरण्य आढळतात. महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान, भीमाशंकरच्या परिसरात उप उष्णकटिबंध सदाहरित अरण्य आढळून येतात. उत्तर महाराष्ट्रात गाविलगड टेकड्यावरही अरण्य आहेत. सह्याद्री पर्वतामधील वर उल्लेखल्याप्रमाणे पावसाचे भरपूर प्रमाण, तुलनात्मकदृष्ट्या मध्यम स्वरूपाचे तापमान, दीर्घकाळ पाऊस आणि आर्द्रता या सर्व घटकांमुळे सदाहरित वृक्ष आढळतात. तेथील जांभा जमिनीचा प्रभाव वनस्पतीच्या वितरणावर झालेला दिसून येतो. अरण्यातील वृक्षाची फार मोठ्या प्रमाणात तोड करण्यात आली आहे. त्याचे लहान लहान पट्टे राहिलेले आहे. वृक्षांचे प्रकार बघा. उपउष्णकट सदाहरित अरण्यामध्ये बघा जांभळा, अंजन, हिरडा, आंबा, बेहडा, कारवी वगैरे महत्त्वाचे वृक्ष आहेत. त्यानंतर बघा आर्थिक महत्त्व त्याच्यामध्ये बघा अरण्यातील अनेक वृक्षांचा आर्थिकदृष्ट्या उपयोग होतो. महाबळेश्वर परिसरातील जावळीच्या खोऱ्यात बघा शिव काळात अतिघनदाट वनस्पती होत्या. त्यानंतर मात्र वनस्पतीची तोड मोठ्या प्रमाणात झाली आहे. हिरड्या वृक्षाचे लाकूड मजबूत आहे. अशाच तऱ्हेने इतर वृक्षाचा उपयोग केला जातो. मधुमक्षी पालन हा एक महत्त्वाचा लघु उद्योग असलेला आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर बघा उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी अरण्य. तर का महाराष्ट्रात ही अरण्य प्रामुख्याने चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याच्या पूर्व भागात शिरोळ व नवेगाव टेकड्यावर आहेत. तो परिसर आलापल्ली अरण्य म्हणून ओळखला जातो. याशिवाय भंडारा व गोंदिया जिल्ह्याचा काही भाग, सातपुडा पर्वतरांगेतील गाविलगड टेकड्या यांचा समावेश होतो. उत्तर कोकणातील ठाणे, पालघर या जिल्ह्यातील डोंगररांगा तसेच सह्याद्री पर्वतातील घाटमाथा ओलांडल्यानंतर पर्जन्यशाहीचा प्रदेश. याशिवाय सह्याद्री पर्वतापासून निघणाऱ्या शंभू महादेव, हरिश्चंद्र बालाघाट आणि सातमाळा डोंगराच्या पश्चिम भागात आर्द्र पानझडी अरण्य पाहायला मिळतात. कोल्हापूर, नाशिक, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात पानझडी अरण्य आहे. त्यानंतर बघा वृक्षांचे स्वरूप बघा. या प्रदेशात वार्षिक पाऊस 120 ते 160 सेमी असून तो प्रामुख्याने पावसाळ्यात जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या काळात नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून पडतो. काही आणि वर्षातील बाकीचे 8 महिने जवळजवळ कोरडे असतात. पावसाळ्यातील उपलब्ध होणाऱ्या पाण्याचा पुरवठा उन्हाळ्यात जास्त उष्णतेमुळे जमिनीतील ओलावा वनस्पतीमुळे पुरत राहावा म्हणून अनेक वनस्पतीची पाने गळून पडतात. यामुळे पर्णहीन वनस्पती पुन्हा पावसाळा सुरू होईपर्यंत कशातरी तग धरू शकतात. म्हणून अशा वनस्पतीपूर्व वृक्षांना काय म्हणतात? पानझडीची अरण्य असे म्हणतात. या अरण्यामध्ये घनदाट वृक्षाचे प्रमाण मध्यम स्वरूपात असते. काही सदाहरित वृक्ष अधूनमधून असतात. वृक्षांची उंची 30 ते 40 मीटर असते. काही भागामध्ये स्थलांतरित शेतीमुळे आता अरण्य तुरळक राहिलेली नाही. त्यानंतर बघा वृक्षांचे प्रकार. आर्द्र पानझडी अरण्यात प्रमुख वनस्पती सागवान आहे. याशिवाय ऐन, हिरडा, बिबळा, लेंडी, येरूल, किंडल, कुसुम, आवळा, सिसम, शिरस वगैरे वृक्ष आढळतात. बांबूची वने पाहायला मिळतात. व्यवहारात तसे वासे म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यानंतर आर्द्र पानझडी अरण्यातील अनेक वृक्ष आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे आहेत. सर्वात महत्त्वाचा वृक्ष सागवान आहे. पूर्वीच्या काळी महाराष्ट्रात सागाची प्रचंड झाडे होती. जुन्या प्रचंड वाड्याचे लाकूड काम सागवानाचे काम असे. आता मात्र हे वृक्ष मर्यादित राहिलेले आहेत. चंदनाचे वृक्षही अधूनमधून आढळतात. या अरण्यातील अनेक वृक्षांची देखभाल वन खात्यामार्फत केली जाते. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात आलापल्ली अरण्यामध्ये वृक्षांची भारतातील प्रसिद्ध वृक्षाची गणना केली जाते. महाराष्ट्रात चंदनाची काही झाडे आढळतात. संत ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटले आहे, चांदू व चांदणे चांपे व चंदने देवकी नंदनी बिन नावडे ओ. तर उष्णकटिबंधीय वृक्ष पानझडी अरण्य त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. पानझडीचा उल्लेख त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगामध्ये असलेला आपल्याला दिसून येतो. तर बघा हे दोन पॉईंट अतिशय काही महत्त्वाचे नाहीत. बघा उष्णकटिबंधीय वृक्ष पानझडी अरण्य आणि त्यानंतर बघा उष्णकटिबंधीय काटेरी अरण्य म्हणजे काय ते आता समजून घेतलेलं आहे. तर बघा लिहून घ्या. महाराष्ट्र वन विभागाद्वारे महाराष्ट्र वन विभागाद्वारे महाराष्ट्रातील
तर देऊ का सर?
या वनाचे प्रकार. पहिला आहे दक्षिण उष्णकटिबंधीय सदाहरित वने. दक्षिण उष्ण कटिबंधीय सदाहरित वने.
दुसरा आहे दक्षिण उष्णकटिबंधीय, दक्षिण उष्ण कटिबंधीय कटिबंधीय पानगळतीची पानगळतीची सदाहरित वने, सदाहरित वने. तिसरा आहे दक्षिण उष्णकटिबंधीय, दक्षिण उष्ण कटिबंधीय उष्णकटिबंधीय पानगळतीची पानगळतीची शुष्क वने, शुष्क वने. चौथा आहे दक्षिण उष्ण कटिबंधीय काटेरी वने. पाचवा आहे दक्षिण उष्णकटिबंधीय उष्णकटिबंधीय समशीतोष्ण समशीतोष्ण रुद्रपर्णी रुद्रपर्णी पर्वतीय वने. सहावा आहे सागरी किनारी सागरी किनारी व भरती व भरती OTG दलदलीची वने. तर बघा, आजच्या तासात काय पाहिलं? तर बघा, आजच्या तासामध्ये त्याचे प्रकार समजून घेतले. उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य, त्यानंतर उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्य, उपउष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी अरण्य, उष्णकटिबंधीय वृक्ष पानझडी अरण्य, उष्णकटिबंधीय काटेरी अरण्य आणि त्याचे महाराष्ट्र वन विभागाद्वारे महाराष्ट्रातील वनाचे प्रकार म्हणजे काय ते आजच्या तासामध्ये समजून घेतलेलं आहे. तर बघा, उद्याच्या तासामध्ये आपण वन विभागाची संरचना व वनवृत्ते म्हणजे काय ते आपण उद्याच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.